आमदार तानाजी मुटकुळे यांनी जलेश्वर तलावाच्या विकासकामाची पाहणी केली. हिंगोली आमदार तानाजी मुटकुळे यांनी जलेश्वर तलावाच्या विकासकामाची पाहणी केली. यावेळी नगरपरिषदेचे अभियंता प्रतीक नाईक, माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर, कैलास काबरा, बळीराम मुटकुळे, वीरकुवर अण्णा, मनीष कयाल, माणिक बंतलवार, गजानन देवकर आदी उपस्थित होते. तलावाच्या कामाची गुणवत्ता आणि प्रगतीबाबत त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
जलेश्वराच्या कामाच्या पाहणीच्या संदर्भात माजी नगराध्यक्ष बाबुरावजी बांगर साहेब, आमचे वीरकुमारजी अण्णा, आपले काबराजी आणि आम्ही सर्व या तलावाची पाहणी करण्यासाठी आलो. आमच्यासोबत नगर परिषदेचे जे नाईक साहेब यांच्यामार्फत हे काम चालू आहे, ते आमचे गुत्तेदार कयालजी आणि पिचिंग करणारे आमचे सर्व कामगार मोठ्या प्रमाणात पावसाळ्यापर्यंत इथलं काम संपावं अशी आमची अपेक्षा आहे. पिचिंगचं काम एखाद्या दीड महिन्यात संपेल. लाईटाचं कामसुद्धा आता आमचं सुरू होणार आहे. त्याचबरोबर आमच्या अंबिका टॉकीजवळचा जो पूल आहे त्याचंही बांधकाम झालेलं आहे. त्याचबरोबर अंबिका टॉकीच्या तिथून जो नाला बांधकाम आहे त्याचे काम एक दोन दिवसात सुरू होईल आणि अत्यंत व्यवस्थित काम चालू आहे. पावसाळ्यापर्यंत या जलेश्वराच्या तलावाचा स्वर्ग व्हावा असा आमचा प्रयत्न आहे.